नमस्कार. कधीकधी एखादं साधंसं वाक्यसुद्धा आपल्याला एका संपूर्ण भाषेचं मोठं रहस्य उलगडून दाखवू शकतं. आज आपण संस्कृतमधल्या अशाच एका वाक्याला घेऊन त्याच्या व्याकरणाची सुंदर आणि एकदम तर्कशुद्ध रचना समजून घेणार आहोत. चला तर मग या जगात एक डुबकी मारूया. आता जरा स्क्रीनवर बघा. इथे दोन वाक्य दिसतायत. पहिलं, रामः कृष्णं पश्यती आणि दुसरं, कृष्णं रामः पश्यती. गंमत म्हणजे दोन्हींचा अर्थ अगदी एकच आहे, राम कृष्णाला पाहतो. आता आपल्या मराठीचा विचार करा. राम कृष्णाला पाहतो आणि कृष्णाला राम पाहतो या दोन्ही वाक्यांमध्ये कोण पाहतोय आणि कोणाला पाहिलं जातंय हे आपल्याला शब्दांच्या क्रमानेच कळतं. पण संस्कृतमध्ये शब्दांचा क्रम उलटापलटा केला तरी मूळ अर्थ कसा काय तोच राहतो? याचं उत्तर त्याच्या व्याकरण रचनेत दडलेलं आहे. आणि हाच तो आपला आजचा मुख्य प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आपण शोधणार आहोत. संस्कृत वाक्यांमधल्या शब्दांचा क्रम आणि त्यांचा अर्थ यांच्यात नेमकं काय नातं आहे? या प्रवासात आपण या वाक्याचे अक्षरशः तुकडे करून त्याचा एक एक घटक बारकाईने तपासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया अगदी पायाभूत गोष्टींपासून. कोणत्याही वाक्याचे तीन मुख्य स्तंभ असतात: कर्ता, कर्म आणि क्रियापद. वाक्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी यांना ओळखणं खूप महत्वाचं आहे. आपल्या उदाहरणात रामहा हा कर्ता आहे. का? कारण पाहण्याची क्रिया तो करतोय. आणि कृष्णम हे कर्म आहे, कारण पाहण्याची क्रिया त्याच्यावर घडत आहे. पण खरी गंमत इथे आहे की संस्कृतमध्ये शब्दाची वाक्यातली जागा त्याचं काम ठरवत नाही. मग ते कसं ठरतं? तर शब्दाच्या रूपावरून. रामाहा हा शब्द वाक्यात सुरुवातीला येवो, मध्ये येवो किंवा शेवटी, तो कर्ताच राहणार, कारण त्याचं रूपच तसं आहे. यालाच नाम असं म्हणतात. आणि इथे रामाहा हे पुलिंगी एकवचनी कर्त्याचं रूप आहे. आणि हेच हेच संस्कृत व्याकरणाचं खरं रहस्य आहे. शब्दाच्या शेवटी जे प्रत्यय लागतात ना, ज्यांना विभक्ती असं म्हणतात, तेच त्या शब्दाचं वाक्यातलं कार्य म्हणजे त्याची भूमिका निश्चित करतात. हे अगदी एखाद्या ओळखपत्रासारखं आहे. रामः या शब्दाला कर्ता असण्याचं ओळखपत्र मिळालंय, त्यामुळे तो वाक्यात कुठेही फिरला तरी त्याची भूमिका बदलणार नाही. या जबरदस्त प्रणालीलाच Declension किंवा विभक्ती विचार म्हणतात. आता आपण ही संपूर्ण प्रणालीच पाहूया. संस्कृतमध्ये नामांसाठी एकूण आठ विभक्ती आहेत. म्हणजे एकाच नामाची आठ वेगवेगळी रूपं, जी त्याला आठ वेगवेगळ्या भूमिका देतात. चला एक एक करून समजून घेऊया. पहिली प्रथमा विभक्ती. ही कर्त्यासाठी वापरली जाते. उदाहरणं, बालकः पठती म्हणजे मुलगा वाचतो किंवा गजः चलती म्हणजे हत्ती चालतो. दुसरी आहे द्वितीया. ही कर्मासाठी असते. उदाहरणं, अहम ग्रंथम पठामी म्हणजे मी ग्रंथ वाचतो किंवा सह आपणम गच्छती म्हणजे तो दुकानात जातो.
तिसरी आहे तृतीया विभक्ती. ही साधन दाखवते, म्हणजे ने किंवा सोबत. उदाहरण, रामः बाणेन रावणम हंती, म्हणजे राम बाणाने रावणाला मारतो. किंवा सीता जलेन मुखम प्रक्षालयती, म्हणजे सीता पाण्याने तोंड धुते. चौथी आहे चतुर्थी. हिचा अर्थ साठी किंवा ला असा होतो. उदाहरण, निर्धनाय धनम ददातु, म्हणजे गरीबाला धन द्या. किंवा बालकाय मोदकम रोचते, म्हणजे मुलाला मोदक आवडतो. पाचवी पंचमी विभक्ती. ही पासून म्हणजे वियोग किंवा अंतर दाखवते. उदाहरण, वृक्षात पर्णम पतती, म्हणजे झाडापासून पान पडते. किंवा गंगा हिमालयात प्रवहती, म्हणजे गंगा हिमालयातून वाहते. सहावी आहे षष्ठी. ही मालकी किंवा संबंध दाखवते. उदाहरण, इदम रामस्य पुस्तकम, म्हणजे हे रामाचे पुस्तक आहे. किंवा दशरथः रामस्य पिता आसीत, म्हणजे दशरथ रामाचे वडील होते. सातवी सप्तमी विभक्ती. ही ठिकाण किंवा वेळ दाखवते. उदाहरण, खगाः नीडे संती, म्हणजे पक्षी घरट्यात आहेत. किंवा वयम ग्रामे वसामः, म्हणजे आम्ही गावात राहतो. आणि शेवटची संबोधन. ही कोणाला हाक मारण्यासाठी वापरली जाते. उदाहरण, हे ईश्वर मा रक्ष, म्हणजे हे ईश्वरा माझे रक्षण कर. किंवा भो बालकाः अत्र आगच्छत, म्हणजे अरे मुलांनो इकडे या. तर अशी ही शब्दाला पक्की भूमिका देणारी विभक्तींची रचना आहे.
बरं, आपण नामांबद्दल तर बोललो, पण वाक्याचा आत्मा तर क्रियापद असतो नाही का? संस्कृतमधलं प्रत्येक क्रियापद एका मूळ घटकापासून तयार होतं. चला बघूया हे क्रियापदाचं इंजिन नेमकं कसं काम करतं. हा प्रश्न आपल्याला थेट क्रियापदाच्या मुळाशी घेऊन जातो. संस्कृतमधल्या शब्दांची व्युत्पत्ती म्हणजे त्यांची उत्पत्ती नक्की कशापासून होते आणि त्याचं वर्गीकरण कसं केलं जातं, याचं उत्तर धातूमध्ये दडलेलं आहे.
धातू म्हणजे कोणत्याही शब्दाचा डीएनए असं समजा. हा एक मूळ अर्थवाही घटक आहे ज्यापासून हजारो शब्द तयार होतात. आपल्या वाक्यातलं क्रियापद आहे पश्यती. याचा मूळ धातू आहे रूट पश्य, ज्याचा अर्थ आहे पाहणे. अशा हजारो धातूंना वेगवेगळे प्रत्यय लावून नवनवीन शब्द तयार होतात.
तर मग या धातूपासून क्रियापदाचं पूर्ण रूप बनतं कसं? त्याची एक ठरलेली प्रक्रिया आहे. सगळ्यात आधी धातू घेतला जातो, जसं की रूट पश. त्यानंतर त्या धातूच्या वर्गानुसार त्यात एक विशिष्ट चिन्ह जोडलं जातं. याला विकरण म्हणतात. इथे ते आहे य. यातून तयार होतं पश्य. यालाच क्रियापदाचं अंग किंवा स्टेम म्हणतात. आणि मग या अंगाला कर्त्यानुसार वेगवेगळे प्रत्यय जोडले जातात आणि क्रियापद तयार होतं.
ही क्रियापद बनवण्याची रचना अधिक सुबक आणि नियमबद्ध आहे. क्रियापदांचे प्रकार आणि त्यांची रूपं ठरवणाऱ्या काही विशिष्ट प्रणाली आहेत. चला त्यासुद्धा समजून घेऊया.
संस्कृतच्या व्याकरणकारांनी काय केलंय, तर या सर्व धातूंना त्यांचं अंग कसं बनतं यावरून दहा वेगवेगळ्या वर्गांमध्ये विभागले. यांना गण असं म्हणतात.
आपला रूट पश धातू चौथ्या गणात म्हणजे चौथ्या वर्गात येतो. यातले एक, चार, सहा आणि दहा क्रमांकाचे वर्ग थीमॅटिक म्हणून ओळखले जातात. यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या अंगाचा शेवट अ या स्वराने होतो. यामुळे त्यांना प्रत्यय जोडणं सोपं आणि नियमित होतं. बाकीचे वर्ग अथिमॅटिक आहेत, ज्यात प्रत्यय थेट धातूला जोडले जातात, त्यामुळे त्यांची रूपं बनवण्याची प्रक्रिया थोडी वेगळी आणि गुंतागुंतीची असते. आता क्रियापदांमधला अजून एक महत्त्वाचा फरक पाहूया. संस्कृतमध्ये क्रियापदाची दोन पदे किंवा व्हॉइसेस आहेत. पहिलं परस्मैपद. याचा अर्थ आहे दुसऱ्यासाठी, म्हणजे जेव्हा क्रियेचं फळ किंवा परिणाम कर्त्याकडून बाहेर दुसऱ्या कोणावर तरी होतो. जसं पश्यती म्हणजे तो पाहतो, पण कोणाला तर दुसऱ्याला. या उलट आत्मनेपद म्हणजे स्वतःसाठी, जेव्हा क्रियेचं फळ स्वतः कर्त्यालाच मिळतं किंवा क्रिया कर्त्याच्या फायद्यासाठी असते. जसं लभते म्हणजे तो स्वतःसाठी मिळवतो. या छोट्या फरकाने वाक्याच्या अर्थाला एक वेगळीच खोली प्राप्त होते. संस्कृत व्याकरण फक्त तर्कशुद्ध नाही, तर ती ऐकायलाही खूप गोड भाषा आहे आणि यामागेही काही नियम आहेत. शब्दांना जोडताना उच्चार सोपे आणि सुमधुर कसे होतील याचीही सोय व्याकरणात केलेली आहे.
शब्द तयार होताना धातूमधल्या स्वरांमध्ये काही नियमित बदल होतात. या बदलांनाच गुण आणि वृद्धी असं म्हणतात. हे म्हणजे स्वरांचे अपग्रेड किंवा त्यांची शक्ती वाढवण्यासारखं आहे. उदाहरणार्थ, ई किंवा ई हा मूळ स्वर असेल तर त्याचा पहिला अपग्रेड म्हणजे गुण होतो ए आणि दुसरा त्याहून पॉवरफुल अपग्रेड म्हणजे वृद्धी होतो ऐ. हे बदल ठरलेल्या नियमांनुसारच होतात, ज्यामुळे भाषेच्या ध्वनीमध्ये एक प्रकारचा सुसंवाद निर्माण होतो.
आता संधी म्हणजे काय? तर जेव्हा दोन शब्द एकत्र येतात तेव्हा उच्चारात सहजता यावी म्हणून त्यांच्या शेवटच्या आणि सुरुवातीच्या अक्षरांचे ध्वनी बदलतात किंवा एकत्र येतात, याला संधी म्हणतात. अगदी सोपं उदाहरण द्यायचं तर इंग्रजीत ए ॲपलऐवजी आपण ॲन ॲपल म्हणतो. तसंच काहीसं आपल्या वाक्यातला रामः हे रूपसुद्धा रामस या मूळ रूपापासून संधीच्या नियमांमुळेच तयार झालाय.
चला तर मग आता आपण सगळे महत्त्वाचे घटक शिकलो आहोत. विभक्ती, धातू, गण, पद, गुणवृद्धी, संधी या सगळ्या ज्ञानाचा वापर करून आपण आपल्या मूळ कोड्याकडे परत जाऊया आणि त्याची उकल करूया.
तर हे आहे आपलं वाक्य, रामः कृष्णं पश्यती. आता आपल्याला पक्क माहीत आहे की रामः यातील शेवटी असलेला अह हा प्रथमा विभक्तीचा प्रत्यय आहे आणि तोच त्याला कर्ता बनवतो. कृष्णम मधला अम हा द्वितीय विभक्तीचा प्रत्यय आहे जो त्याला कर्म बनवतो आणि पश्यती हे क्रियापद आहेच. म्हणूनच या शब्दांना वाक्यात कुठेही ठेवा, रामः हा कर्ताच राहील आणि कृष्णम हे कर्मच राहील. त्यांची भूमिका त्यांच्या रूपातच कायमची बंदिस्त आहे. जागेने काहीही फरक पडत नाही.
आणि हेच या भाषेच्या रचनेचं खरं सौंदर्य आहे. आपण पाहिलं की विभक्तीची अचूक प्रणाली, धातू आणि वर्गांची तर्कशुद्ध रचना आणि ध्वनी संतुलनाचे नियम हे सगळं किती सुंदरपणे एकत्र काम करतं. यावरून मनात एक विचार नक्की येतो की संस्कृत व्याकरण हे केवळ काही किचकट नियमांचा संच आहे की आपले विचार आणि भाव अचूकपणे, सुस्पष्टपणे व्यक्त करण्यासाठी तयार केलेलं एक परिपूर्ण अल्गोरिदम आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.